आज निवांत पूजा झाली बाबा, नाही तर दरवेळेस इतकी गर्दी असते ना.
हा, लय गर्दी. <laughs> मग आता सुरुवातच आहे ना, अजून काय.
हा.
लक्ष्मी आई ही सर्व गावाची आई आहे आणि सर्व गावाची देवता आहे. तर लक्ष्मी आई ही अशी देवता आहे, ही सर्व गावाचं रक्षण करणारी देवता आहे. त्यामुळं आपल्याला आषाढ महिन्यामध्ये या देवताला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे मंगळवार आणि आषाढ महिना आहे. तर आपण आता आज लक्ष्मी आईला नैवेद्य घेऊन जाणार आहोत. तर त्यासाठी आपण करणार आहोत ही भाजी, भाजी पोळी, पुरी, भजे आणि डाळ भातचा नैवेद्य. तर दरवर्षीच आपण आषाढ महिन्यात अशा पद्धतीने हा नैवेद्य लक्ष्मी आईला करत असतो. तर आजही आपण करणार आहोत. तर आता या कुकरमध्ये डाळ भात टाकायचा आहे. तर डाळ आणि तांदूळ एकत्रच करून खिचडी करायची आहे आणि ती दाखवायची आहे देवीला. आणि इथं आहे ही घासाची भाजी, तर शेतातून आणलेली आहे ज्योतीने काल तिच्या पप्पांच्या इथून. तर ही घासाची भाजी आहे, ही पण नैवेद्यामध्ये आपल्याला दाखवायची आहे. याबरोबर आपल्याला भाजी आणि चपाती असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे लक्ष्मी आईला. तर चला आज आपण लक्ष्मी आईला जाऊया. तर लक्ष्मी आईचे दोन ठाणे आहेत आमच्या शेतामध्ये, मळ्यामध्ये पण एक आहे आणि एक ठाणं गावामध्ये आहे. तर गावात पण आपल्याला जायचं आहे नैवेद्य घेऊन आणि शिमाईजवळ आम्ही सवासणी घालणार आहोत. तर दरवर्षी सवासणी घालत असतो आम्ही तिथं, तर यंदाही घालणार आहोत. तर चला आता पटापटा स्वयंपाक करून घेऊ. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आता आज आहे मंगळवार, तर आता लक्ष्मी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला आता पटपट दोघी स्वयंपाक करणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत आमच्या गावातली लक्ष्मीचं ठाणं आणि तिथं सवासणी पण घालणार आहोत. तर दरवर्षी आम्ही भाजी पोळीच्या सवासणी घालत असतो, तर यंदाही भाजी आणि पोळीच्या सवासणी घालणार आहोत तिथं. तर चला आता सकाळी सकाळी देवपूजा उरकून घेते, तोपर्यंत ज्योती आता टाकणार आहे खिचडी आणि भाजी टाकणार आहे आणि मी देवपूजा करून घेते आणि मग नंतर करूया पुऱ्या आणि पोळ्या. काय करायचंय? हम्म वास आला का तुला लगेच? आपल्या बागेत आहे ना भरपूर असे पिवळे फुलं उमललेत, लाल फुलं उमललेत. तर हे सगळे आता मी तोडणार आहे देवाला. तर अगोदर देवपूजा करून घेते आणि मग लक्ष्मीला पण काही आपण नेणार आहोत ही आपल्या परसबागेतली फुलं. तर गोकर्णाच्या झाडाला पण पहा किती सुंदर असं निळं फुलं आलंय, मस्त. श्रावण महिन्यात जास्त फुलं येतात गोकर्णाला. इथं पण आज आहे ना आता सर्व फुलं आहे ना अशी ओटीतच तोडलेत. तर पहा भरपूर असे फुलं आहेत. आणि विठ्ठलाला मंजुळाची तुळस पण घेतली आज.
सगळ्या प्रकारची फुलं आपल्या परसबागेत आलेले आहेत आता पावसाने. तर मस्त अशी देवपूजा करते. तर ही घासाची भाजी थोडीशी बारीक कापून घेतली, कांदा लसूण. आणि आता पुऱ्या तळणार आहोत, तर पुऱ्याला आता तेल ठेवते तापायला मस्त. आणि इथं पुऱ्यासाठी घट्ट पीठ मळून घेतलंय आणि पोळ्या चपात्यासाठी थोडंसं सैलसर मळलेलं आहे. आता ज्योती टाकते घासाची भाजी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मी आईला नैवेद्य का दाखवतात? तर पहिलं जुन्या लोकांच्या काळात काय व्हायचं, खूप अशा साथीचे आजार व्हायचे, साथीचे रोग पावसाळ्यामध्ये होत असत आणि लक्ष्मीआईचा कोप म्हणून ते मानले जात असत. तर लक्ष्मीआईची पूजा किंवा लक्ष्मीआईची भक्ती केल्यानंतर आहे ना ते आजार पळून जात असत साथीचे. तर असं जुन्या लोकांचं मान्यता होती आणि अजूनही ती चालत आलेली आहे. तर आता ते पण आणि निसर्गा पाऊस सुरू असतो, निसर्गामध्ये वेगवेगळ्या भाज्या, फुलं फळं सर्व आलेले असतात आणि त्यामुळं लक्ष्मी आईला आपण नैवेद्य दाखवत असतो आषाढ महिन्यामध्ये. तर आता पहिल्यापासून जी परंपरा चालत आलेली आहे ना तीच परंपरा आपणही चालवतोय पुढं. तर चला आता भाजी टाकून घेतोय आम्ही. थोडं भाज्याचं पीठ कालून घ्यायचंय. नाही मस्त कुरडाया आल्या वर्षी आहे ना.
हम्म.
इकडं देते, इकडं दे.
तर तिथं सुवासनी घालायच्या आहेत. सुवासनींसाठी ना आता हा डब्बा भरून घ्यायचा आहे, भाजी पोळी आणि भाताचा. तर हे नैवेद्य पोळ्यांचे केले आणि काही पुऱ्याचे नैवेद्य. तर असं डबल नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, भाजी भाकरीचा आणि पुरी भाज्याचा. तर अशा पद्धतीने हा डबल नैवेद्य भरायचा. तर खाली चपातीचा आहे, वर पुरी भाजी डाळ भात भजे कुरडई सगळं आपल्याला भरायचं आहे नैवेद्यामध्ये. आमच्या माऊताईला लागली भूक, पुरी टाक बरी एक. आज आम्हाला पाटला नाही ना, पायी पायीच पिटाळलंय आता लक्ष्मी. <laughs> आम्ही दोन्ही लक्ष्मी चाललोय आता लक्ष्मी नैवेद्य घेऊन पायी पायी गावात.
हा, गेलोच नाही आपण अजून पायी पायी.
पायी पायी कधीच नाही गेलो, गाडीवरच जातो. पाटील म्हणे आज जा पायी पायी, आता नेणारच नाही मी तुम्हाला. लाल फुलं घे नाही मस्त. तर आमचं गाव आहे ना जवळ, आमच्या घरापासून जवळजवळ एक किलोमीटर आहे. लक्ष्मीचं मंदिर पण आहे ना आतमध्ये. लाल फुलं घेती ज्योती.
खालीच गेलो. आधी दक्षिणा ठेवू का आधी पूजा करू? भाभी आल्या बाई,
भाभी आल्या भाभी.
भाभी आल्या.
फोटो काढायचं काम चाललं काय?
या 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 मग पायी पायी आलोय आज आम्ही.
बरं बरं. असं ना.
म्हणलं चला आता सकाळी सकाळी लवकर आवरलं.
हा, बरोबर आहे ना.
हा द्यायचे ना.
हं.
हा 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 ना. हा. हे काम ठेवलं
तुमचं मस्त लवकर आवरलं ना,
ते खाली होते.
हा,
तुमचं मस्त लवकर आवरलं म्हणलं.
ते राहू दे तसंच, एक गायला चारते.
बाकीचं तसंच ठेवलं, तसंच तसं.
हा मग काय,
बाबा
काय चाललंय भाभी, बरे आहेत का?
बरं आहे ना. अलका नाही आली का? तुम्ही बोलवलं होतं.
त्या घरी आहेत का?
हा, कपडे धुत होते, आली म्हणजे.
हा का, येत्या ना.
तू जाय बरं तिकडं, ती टीव्ही बंद कर पहिली. कशाला घे मला नको सांगू, तिकडं जाय होय, टीव्ही बंद करून ती पोरगी बंद कर.
अगोदर तुम्हाला सांभाळती मग गावाला सांभाळती.
हा मग.
बरोबर आहे ना, खरं आहे ना.
आज निवांत पूजा झाली बाबा, नाही तर दरवेळेस इतकी गर्दी असते ना.
हा, लय गर्दी.
हम्म.
मग आता सुरुवातच आहे ना, अजून
हा,
सुरुवात झाली आता,
काय एवढं नाहीये.
पहिलाच मंगळवार आहे.
सुरुवात पहिला मंगळवार आहे.
या पहिलाच मंगळवार आहे. हम्म. म्हणून तर म्हणलं पहिले गर्दी राहील. मग आता दोन दोन वेळची एकदाच
आणि
हा
आणलीत असतील.
एकादश
आम्ही तसंच केलं,
हा
एकादश झाली का मग
आम्ही पण चपातीचे भाजीचे आणि पुरे भाजीचे आणले नैवेद्य.
हा हा.
तुम्हाला पाहिजे नाही, प्या ना तुम्ही. प्या आता.
नाही ताट आमचं ते सुनाचं आहे, तसंच ठेवा.
काही नाही पाणी, नाही नाही पाणीच नाही ते,
जड जड वाटत नाही ना.
ओलं नारळ आहे ते.
वरलंय ना ते त्याच्यामुळे.
हम्म. चालले का आम्हाला बाया गाडीत बसल्या.
मग निघली का?
हा
अहो,
नाही ते
हे फुलं चांगले आहे.
नाही कुकानी बार नाही होत खाली.
कोणते?
ते ते वरचे ते राहू द्या गायला.
नाही, हे चांगले आहे.
चला चला चला, आम्हाला सांगितलं असतं आपण बरोबरच नसतो आलो का.
असं
तात्याला ताण दिलेला दिसतोय तुम्ही, तात्याला ताण दिलेला दिसतोय.
मग आता कोणाला द्यावा आता? ताण द्यायला दुसरं कोण नाही.
तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवलेलं आहे आमच्या गावातलं लक्ष्मी आईचं मंदिर. तर पूर्ण सर्व बायका गावातल्या मंगळवारी शुक्रवारी नैवेद्य घेऊन येत असतात लक्ष्मी आईला आणि अशा पद्धतीने नैवेद्य ठेवून आणि मग सुवासिनीही तिथं घालीत असतात. तर आम्हीही आता इथं सुवासिनी बसवलेले आहेत जेवायला. तर इथं लहान मुली पण लक्ष्मी आई म्हणून चालतात. तर मुली आणि बायका दक्षिणा दक्षिणाही त्यांना द्यायची आहे आणि जेवण पण द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या सवासणींचा कार्यक्रम आपण लक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये करत असतो.
याच्यात दोन ठेव.